नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
प्रवीण विनायक पवार.
प्रवीण विनायक पवार, गाव?
बळेगाव.
तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
बरोबर.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9021628243.
ओके. तर आपण एक दोन वर्ष झाले कायरा भेंडी लावताय.
बरोबर.
यावर्षी आपण किती बियाणं लागवड केलं आहे कायराचं?
काय रे, 4 किलो लागला.
4 किलोला. आता सध्या कितवा तोडा चालू आहे आपला?
माझा 17वा, 17-18वा चालू आहे.
17-18वा तोडा चालू आहे. तर किती माल निघतो दर तोड्याला?
दर तोडा 4 किलोचा.
हां.
4 क्विंटलच्या आसपास जाते. म्हणजे हां, त्या हिशोबाने जास्त आहे, बाकी व्हरायटीच्या हिशोबाने चांगलं आहे.
4 क्विंटलच्या आसपास. हां. हां हां हां. आणि तोडायला कसं काय वाटली भेंडी?
तोडायला चांगली आहे ना.
म्हणजे तोडताना कटकट आवाज येते?
कटकट आवाज आहे चांगला.
आणि फुटवे पण, हे आता फुटव्याचा माल चालू झाला आहे.
फुटवे पण चांगले आहेत तिला. हो हो.
आणि इतर व्हरायटीच्या तुलनेत खाज वगैरे काय?
खाज वगैरे काहीच नाही त्या हिशोबाने आहे, म्हणजे पण नॉर्मल आहे, इतर व्हरायटीपेक्षा कमी आहे.
नाही. ते नॉर्मली इतर व्हरायटीच्या प्रमाणात कमी आहे. आणि क्वालिटी कसं काय?
क्वालिटी चांगली आहे ना, सुपर आहे एकदम.
म्हणजे बाजारात गेल्यावर 1-2 रुपया भाव जास्तच आहे.
हो, जास्तच आहे. हम्म.
तुम्ही काय सांगसाल, इतर शेतकऱ्यांनी कायरा भेंडी लागवड करायला पाहिजे का नाही?
लागवड झालीच पाहिजे ना याची. कारण चांगली आहे ना, तोडायला पण चांगली आहे, उत्पादन चांगलं आहे.
कायरा भेंडी लागवड करायलाच पाहिजे. ओके, ठीक आहे, धन्यवाद.